मित्रांनो, कॉमेडी क्वीन bharti singh ही तिच्या विनोदी शैलीनं प्रेक्षकांची मन जिंकते. भारती ही यूट्यूबवर तिचे ब्लॉग शेअर करत असते. या ब्लॉगच्या माध्यमातून ती प्रेक्षकांची मनोरंजन करते. नुकतंच भारतीनं एक ब्लॉग यूट्यूबवर शेअर केला आहे. यात तिने तिच्या तब्येतीची माहिती चाहत्यांना दिली. भारतीची अचानक तब्येत बिघडली, त्यामुळे तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. भारतीने तिच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की गेल्या तीन दिवसापासून तिच्या पोटात दुखत होते. तिला असह्य वेदना झाल्या. त्यानंतर तिची टेस्ट करण्यात आली. पित्ताशयात खडा झाल्याचं या टेस्टमधून तिला कळालं. शस्त्रक्रिया हा एकमेव उपाय आहे. माझ्याकडे शस्त्रक्रिया करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. भारती म्हणाली, जर तुम्हाला कधीही असह्य पोटदुखी होत असेल तर ताबडतोब डॉक्टरांकडे जावे. ब्लॉगमध्ये तब्येतीची अपडेट देताना भारती भावूक झाली होती. गेल्या तीन दिवसापासून माझी तब्येत बिघडल्यानं मी कोणालाही झोपू दिलेलं नाही, असं भारतीने तिच्या ब्लॉगमध्ये म्हटलं आहे. मात्र bharti singh लवकरच बरी हो हीच आपल्या चॅनलकडून इच्छा आहे.